अहमदपूर अंबाजोगाई नगर National hiway 548 डी हा रस्ता पूर्ण होऊन कोपरा या गावाजवळ असलेला पूल मात्र अपूर्ण राहिल्याने वाहतूक जुन्या पुलावरून व रस्त्यावरून होत होती. जुन्या पुलावर व रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्याने त्या ठिकाणी अपघाताचे प्रमाणही वाढले होते. वाहन चालकास मोठी कसरत करावी लागत होती. तेथील नागरिकांनी अनेक वेळा संबंधित कॉन्ट्रॅक्टरला या कामासंदर्भात विनंती केली, मात्र या पुलावरून टॉवर लाईन गेल्याने ते अधिक खर्चाचे असल्याचे सांगत ते करण्यास नकार दिल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले. हा सर्व प्रकार या तालुक्याचे माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या निदर्शनास आणून दिल्यास त्यांनी या विभागास पत्रव्यवहार करून ते काम लवकर पूर्ण करावे, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे पत्राद्वारे कळविले असता MSRDC Mumbai विभागाचे MD Anil Gaikwad व National highway CE Phengde यांनी टॉवर लाईनसाठी वेळ लागत असून तुर्तास जुन्या रस्त्यावर हॉटमिक्स करून वाहतूक सुरळीत पार पडेल असे आश्वासित केले व अगदी काहीच दिवसात माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या मागणीप्रमाणे संबंधित रस्त्यावर हॉटमिक्स डांबरीकरण झाले. अखेर माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या प्रयत्नाने हा रस्ता वाहतुकीसाठी सुखकर झाल्याने तेथील नागरिकांनी माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या आभाराचे बॅनर लावून आपला आनंद व्यक्त केल्याचे दिसून येत आहे. याबाबत माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात एक रिपोर्ट.
अहमदपूर अंबाजोगाई नगर हा National highway आदरणीय नितीनजी गडकरी साहेबाच्या संपर्कात राहून आम्ही तो मंजूर करून घेतला. त्याचं कामही चुंबळी फाट्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. परंतु पिंपळा फाटा ते अहमदपूरच्या मध्ये 3 ठिकाणी टॉवर लाईन त्या रोडला क्रॉस करते आणि म्हणून ड्रायव्हर्शनमधून वाहनं जातात. कोपरा गावाजवळचा जो जुना ब्रिज आहे त्या ब्रिजवरून ही वाहतूक चालू आहे. नवीन बांधलेला ब्रिज वापरत नाही, त्याच्यामुळं खाली रस्ता मोटरेबल नव्हता, अनेक ॲक्सिडेंट झाले होते आणि म्हणून आम्ही गेले 3 वर्ष हा रस्ता पूल उपयोगात आणावा म्हणून पाठपुरावा करत होतो. ठेंगडे साहेब chief engineer Konkan Bhavan national highway यांची भेट घेतली, अनिल गायकवाड साहेब यांची सुद्धा भेट घेतली, MD MSRDC, त्या दोघांनी चर्चा करून तो पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा प्रयत्न केला. बैठकीमध्ये ठेंगडे साहेबांची चर्चा केली असताना सांगितलं की टावर लाईनचं काम शिफ्ट करण्यासाठी थोडासा वेळ लागेल, तुर्तास आम्ही त्या कोपरा गावच्या ब्रिजला हॉटमिक्सने ड्रायव्हर्शनला हॉटमिक्स करून देतो आणि रस्ता मोटरेबल करून देतो. आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तो रस्ता मोटरेबल झाला, खूप चांगला झाला, वेळेत त्यांनी शब्द पाळला. म्हणून MSRDC MD Gaikwad साहेब, आदरणीय फेंगडे साहेब, आदरणीय गडकरी साहेब या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि कुणीही या रस्त्याकडे इतर नेत्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्या भागातल्या लोकांना त्रास झाला, त्याबद्दल मी नागरिकांची क्षमा मागतो. आणि हा रस्ता पूर्ण करून दिल्याबद्दल दोन्ही अधिकाऱ्यांचा गडकरी साहेबांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहता ATN मराठी news. आपण सध्या आहोत अहमदपूर अंबाजोगाई जाणारा हा हायवे आहे. कोपरा या ठिकाणी आपण सध्या आहोत. 2022 मध्ये या रस्त्याचं काम पूर्ण झालं, या हायवेचं काम पूर्ण झालं. मात्र वाहतुकीसाठी या ठिकाणी हा जो पूल दिसतोय हा पुलाची उंची जास्त आणि ह्यावरून गेलेला जे हाय व्होल्टेज विद्युत प्रवाह आहे याच्यामुळं या पुलाचं काम रखडलं गेलं आणि संबंधित वाहतूकदारांना या पर्यायी रस्त्याचा जो पुन्हा जुना रस्ता होता या रस्त्याचा वापर करावा लागत होता. मात्र या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे अनेकदा या ठिकाणी अपघात घडले. दुचाकी स्वार असतील अनेकदा पडले, त्यांचे हात पाय वगैरे मोडलेत. अशा घटना अनेक वेळा घडल्या. येथील नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली, संबंधित गुत्तेदाराकडे मागणी केली, मात्र हा रस्ता किंवा ह्या हाय व्होल्टेज लाईनचं काम होत नव्हतं, त्याला वेळ लागत होता. मात्र येथील माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्याकडे ज्यावेळेस येथील हे नागरिक गेले, या गावचे नागरिक गेले, त्यांनी त्यांच्याकडे हे रस्त्यासंबंधित तक्रार केली की असं असं ह्या रस्त्याचं काम होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या ठिकाणी बऱ्याच वेळा अपघात होत आहेत. जाणून घेऊयात आपण त्या संदर्भात येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया, ह्या रस्त्याची दुरावस्था काय होती आणि कशा प्रकारे हा रस्ता करण्यात आला. माझ्यासोबत काही येथील काही नागरिक आहेत, प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन. सर, काय नाव तुमचं?
भरत ज्ञानोबा पलमटे.
गाव तुमचं?
कोपरा.
बरं, हा जो रस्ता आहे तो बऱ्याच दिवस झालं उखडलेला रस्ता होता, मोठे मोठे खड्डे होते, अनेक वेळा या ठिकाणी अपघात झाले.
याले खड्डे होते, मोठमोठे खड्डे होते.
मात्र आता हा रस्ता डांबरीकरण या ठिकाणी झाले, हे कशा पद्धतीने झालं आणि किंवा कोण करून दिलं तुम्हाला हे?
अपघात झाले. हे डांबर करीन डांबर रोड होण्यासाठी आम्ही गुत्तेदाराकडे देखील दोन चार बाऱ्या गेलो, पण गुत्तेदार करत करतच मुरलालं. मग शेवट आम्हाला एक जणांना सांगितलं, तुम्ही कुणाकडे जाऊ नका, खंदाडे साहेबाकडे तुम्ही जा, ते काम करतेत म्हणली. म्हणून मग खंदाडे साहेबाच्या कानावर आम्ही घातलं, हा साहेब एवढं आमच्या डांबरवरती इथं अपघात होऊ लागले, कच्चा रोड आहे, पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. म्हणून खंदाडे साहेबाच्या कानावर घातल्यामुळं खंदाडे साहेबांना पाठपुरावा केल्यामुळं हे काम झालं.
अनेकदा या रोडवर अपघात सुद्धा झाले, घटना घडलेल्या आहेत.
झालेले झालेले झालेले.
प्रत्यक्षात तुम्ही एखादी घटना काही पाहिली होती का?
हो, नाही, पाहिले पाहिले.
बरं, यानंतर आता जे हाय व्होल्टेज हे जे लाईनचं काम आहे यासाठी सुद्धा पाठपुरावा खंदाडे साहेबाकडून होत आहे, तर हे काम कधी पूर्ण होईल काही कल्पना आहे?
आता हो हो. आता काही नाही, पण आता खंदाडे साहेबाला कानावर घातलंय, त्यांनी प्रयत्न करतो म्हणले आणि काम करून घेतो म्हणले, असं आश्वासन दिले साहेबांनी.
तर एकंदरीत माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या पाठपुराव्यामुळे हा सध्या तरी तुर्तास हा जो सर्व्हिस रोड आहे हा सध्या डांबरीकरण झालेला आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.